नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर गौरीच्या हळदी कुंकवाचा दुसऱ्या दिवशी जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू असतं आणि दोरे घ्यायचा कार्यक्रम असतो आणि सकाळी 9 नंतर सगळ्यांच्याच घरी गडबड असते. तर हळदी कुंकवाचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गौरीचे दोरे म्हणजे काय? आदल्या दिवशी आपण सुपामध्ये गौरीचे संक्रांतीत दोन पुजलेले असतात आणि त्या संक्रांतीवरती एक पीस घातलेला असतो आणि सुपाला साईडच्या बाहेरच्या बाजूला दोरे गुंडाळलेले असतात, ते दोरे काढायचे आणि ते पत्री पाच पाच पत्री प्रत्येक दोऱ्यामध्ये बांधायचं. असं प्रत्येकाच्या घरोघरी ते हळदी कुंकू असतं. तर पत्री म्हणजे काय, प्रत्येक फुलाच्या आणि फळाच्या झाडाच्या आपल्याला एक एक फांदी तोडून आणायची आणि त्या भरपूर अशा एका म्हणजे 10-20 अशा फांद्या आपण छोट्या छोट्या तोडून आणायच्या आणि त्या आपण दोऱ्यामध्ये बांधायच्या. बांधल्यानंतर जी कोण घरातील करती स्त्री असेल सौभाग्यवती, तिनंही हळदी कुंकू लावायचं 5 जणींनी आणि हे 5 जणींनी वटीमध्ये घालायचं, त्याला धूप दाखवायचा, पुन्हा आपला दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आणि सर्वांनी 5 जणींनी हळदी कुंकू टाकून अशा अक्षदा लाल रंगवलेल्या असतात त्या अक्षदा टाकायच्या आणि ते वटीमध्ये द्यायचं असतं. असाच हा प्रत्येकाच्या घरोघरी कार्यक्रम असतो. आणि हळदी कुंकू झाल्यानंतर प्रत्येकाने म्हणजे कसं आपल्याला काकडीचे गोल गोल काप काढलेले असतात आणि ते सुपामध्ये पुजलेले असतात. हळदी कुंकू झाल्यानंतर प्रत्येकाला ते काकडीचे काप त्यांना हळदी कुंकू लावलेलं असतं आणि पानाचा विडा सर्वांच्या हाती आपण हळदी कुंकू लावून द्यायचं. मग प्रत्येकजण आपल्या आपल्या इच्छाप्रमाणे कोण कोण वेगवेगळा प्रसादही देतात.
बरं, धरा धरा, तिने टाकलेले त्याच्यावर. नैवेद्य दाखवलास बाळ? दाखवलाय. आणि पाच जणी धरा. थोड्या थोड्या राज.
आणि जेवढ्या घरोघरी आज हळदी कुंकू आहे त्या घरातील मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर हे आहे सरिता आळवेकर यांचं घर. तर यांनी सुद्धा मस्त खूप छान पद्धतीने यांच्या सुनबाईने अशी ही सजावट गौरी गणपतीची केलेली आहे आणि घरही मोठं असल्यामुळं बसायलाही भरपूर जागा आहे. तर इथंही हळदी कुंकू एक 15-20 मिनटं जातातच हळदी कुंकवामध्ये आणि हे ओटीत घातल्यानंतर मग आपण दुसऱ्या घरी.
सौभाग्य.
काय मागताय? लाडू.
तर आता बऱ्याच घरामध्ये हळदी कुंकू झालेलं आहे. आता ह्या सर्वजणी आता आमच्या घरी आलेले आहेत हळदी कुंकवासाठी. अशा सर्वांनी बसून खाली हा या पत्री बांधायच्या आणि पत्री बांधून झाल्यानंतर मग त्या आपण एकत्र करायच्या आणि 5 जणींनी पुन्हा हळदी कुंकू द्यायचं. आणि हळदी कुंकू दिल्यानंतर आपण गौरी आणि गणपतींना दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा. ह्या अशा पत्री बांधून ठेवलेले आहेत. दहीभात आणि शेवयाचा नैवेद्य दाखवायचा आणि ह्या दाखवून झाल्यानंतर घंटी वाजवून त्या पत्री आपण वटीमध्ये घालायच्या. आईंच्या वटीत.
नंतर बोला.
कोण आहे? थांबा थांबा.
आरोग्य ठीक आहे, राहू दे.
हळदी कुंकू
स्वतःची पण राहू दे.
बघ की बांधाय जागा करा, खरं शेण टाकायची पहिला सोय करायला.
आणि खरंच गौरी गणपती घरी आल्यानंतर आपल्या घरातलं वातावरणही खूप असं म्हणजे भक्तिमय आणि आल्हाददायक असं वातावरण झालेलं असतं. आणि 3 पाहुणे आपल्या घरी, 4 पाहुणे आलेले असतात, पण आपला आठवडा कुठं जातो तेच कळत नाही. आणि गौरी गणपती घरातून गेल्यानंतरसुद्धा आपल्याला करमत नाही.
पहिला सण आहे का?
तर ही आरास आहे अर्चना आळवेकर यांच्या घरातील. यांनी खूप छान अशी गौरी गणपतीची आरास केलेली आहे आणि गणपती खूप छान वाटला इथला.
त्यांना सगळ्यांचं पाहिजे.
मेमरी फुल.
सगळ्या घरातलं, आमच्याकडे घरातलं डेकोरेशन पहिला घेतलं त्यांनी.
आणि एक जण हात लावा की कोणतरी. सिलेक्ट करून टाकणार आहे.
जावई हा,
पुढच्या वर्षी जावं येतंय.
आणि गौरी गणपती यायच्या अगोदरच आपले 8-15 दिवस साफसफाई स्वच्छता करण्यामध्ये जातात आणि ते आल्यानंतरसुद्धा आपले कुठं 8 दिवस निघून जातात आपल्याला कळतच नाही आणि सगळा आठवडा आपला कामामध्ये जातो. ही आरास आहे जयश्री चौगले यांच्या घरातील. यांनी मस्त गणपतीची आरास केलेली आहे.
भाजी भाकरी जोड्या जोड्या तर धनसंपदा आणि घुगरी आरोग्य धनसंपदा सौभाग्य.
तर ह्या गौरी आहेत सुनंदा चौगले, ह्या आहेत सुनंदा माई, यांच्या घरातील ह्या गौरी आहेत. तर यांनी गौरीची खूप मस्त अशी सजावट केलेली आहे आणि बांगड्या भरलेल्या गौरी आहेत बसलेल्या, एकमेकीच्या हातामध्ये बांगड्या घालत आहेत. तर मलाही खूप छान आवडल्या ह्या गौरी.
उद्या जायला पाहिजे. हे आणि आता उद्या सकाळ.
तर ह्या गौरी आहेत आमच्या चुलत सासूबाई जयश्री पाटील यांच्या घरातील, यांनी मस्त गौरीची सजावट केलेली आहे.
हे झालंय काय?
ते बुट्टी द्या इकडं त्या पिवळ्या.
मला अजून सगळीकडे निवड दाखवलं.
पडेला बसणार का इकडं? ते पानाच्या इकडं घातलं ना.
ते उचल आणि त्या
हे कुठं लावायचं?
तर अशा पद्धतीनं म्हणजे आमच्या गलीमधील जेवढी घरं असेल तेवढ्या प्रत्येकाच्या घरातील गौरी गणपतीचा व्हिडिओ मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकानं आपापल्या परीनं खूप छान पद्धतीनं घरामध्ये सजावट केलेली आहे. आणि असंही आमच्या गलीतलं आम्ही सर्वजण एकत्र मिळून गौरी गणपतीचं हळदी कुंकू करत असतो. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद.